Kundalkar is an expert person. तर वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा, बोला बोला, वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. रिव्हर्स रिव्हर्स, डोलकर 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 दर्याचा राजा, जो पाण्यामंदी करतो ये जा, मी डोलकर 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 दर्याचा राजा, वाहो वल्लव रे रामा.
आदरणीय विवेक जी योग साधना का अभ्यास ले रहे हैं.
सो मजा येते. सो योग ही आनंदाची गोष्ट आहे. सो आधी सर्वांना स्वतः टाळ्या मारून हे करा. त्याच्यानंतर आपण साधारणतः थोडंसं ना उभं राहूया, म्हणजे थोडासा छान व्यायाम होईल. सी घरी गेल्यानंतर आहे ना सगळ्या, मी तुम्हाला सिनियर सिटीजन नाही म्हणत, ज्येष्ठ नागरिक म्हणतो. ज्येष्ठचा अर्थ अनुभवाने आणि सगळ्यातच मोठा असतो. तो घरी जाऊन सगळ्यांना सांगा की मला पण चांगली चांगली आसनं येतात, मी तुमच्यापेक्षा पण फिट आहे, POPATRao KADAM सरांसारखे. ठीक आहे. सो आता आपण ताडासन करणार आहोत. ताडासनासाठी आपण पाय जवळ ठेवणार. जवळ ठेवल्यानंतर हात वरती, ठीक आहे, स्लो अँड स्टेडीली हात परत डोक्यावर आणि स्लो अँड स्टेडीली पाय आणि हात वरती एका विशिष्ट बिंदूमध्ये समोर बघून फोकस करायचा आहे. सी हे आसन अशासाठी महत्वाचं आहे ना, जर तुम्ही एक मिनिट अशा पोझिशन मध्ये स्वतःला होल्ड करताय ना, याचा अर्थ तुमच्या मेंदूची कॅपॅसिटी आहे ना ती अजूनही उत्तम कार्यरत आहे तुमचा मेंदू. बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे विस्मरण होतंय, अमुक होतंय, तमुक होतंय. सो अशा प्रकारे आपलं कॉन्सन्ट्रेशन आहे ना ते फार छान होतं. सो जितका वेळ तुम्ही होल्ड कराल, त्या आसनाचा आनंद घ्याल ना, तेवढं ते आसन तुम्हाला अजून लाभ देतं. सो सुरुवात तुम्ही करू शकता एक मिनिटापासून, खाली या. असं आपण दोन ते तीन वेळा करणार आहोत अजून. परत वरती हळू सावकाश, एकदम आनंदाने, उत्साहाने, आनंदाने, मन लावून, तल्लख बुद्धीने आपल्याला कुठलंही आसन करायचं आहे, ज्या आसनाचा दोनशे टक्के लाभ आपल्याला व्हायला पाहिजे. एवढा सकाळचा वेळ आपण इन्व्हेस्ट करतो आहोत. आणि सगळ्या ताईंना मी विनंती करेन की तरण्या झाल्या बरण्या आणि म्हाताऱ्या झाल्या हरण्या हे वाक्य घरी जाऊन आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की मीही करू शकते. So third, Very good. सगळेजण उत्तम करतायत, एस्पेशली मैथिली बराडे मॅडम खूप छान करतायत तुम्ही लोक. तुम्ही उत्तम योग शिक्षक आहात आणि सर्वात मला जास्त अपेक्षा आहे त्या पाटील सरांकडनं, ते भविष्यातले योग शिक्षक आहेत. So great. Relax. Second thing, आपण आसन करणार आहोत, आपण वृक्षासन करणार आहोत. त्याच्यामध्ये आधी आपण उजवा पाय स्टेशन स्टेशनरी ठेवणार आहोत, डावा पाय उचलून पायाच्या खोपणीमध्ये. ठीक आहे. ज्यांना जमतंय त्यांनी करायचं. ज्या ज्येष्ठ नागरिकांना थोडासा प्रॉब्लेम येतोय त्यांनी साईडला उभं राहून भिंतीला आधार घेऊन सुद्धा केलं तरी चालेल. प्रत्येक आसन छानपणे व्हायला पाहिजे असं काही नाहीये, पण त्या आसनामध्ये आनंद घेणं जास्त महत्वाचं आहे. हात स्लो अँड स्टेडीली वरती. Very good, very good. जमणार, प्रत्येकाला जमणार. ज्यांना जमत नाही त्यांनी फक्त भिंतीचा आधार घ्या. नक्कीच. बघा आमचे योग शिक्षक पण उत्तम पद्धतीने करतायत. राणे मॅडम, भोई भोईर मॅडम, वालावलकर मॅडम खूप उत्तम करतायत. काय नाही, हरकत नाही मॅडम, जर जमत नसेल ना तरी सुद्धा शांतपणे हा पुन्हा पुन्हा करा.
पुन्हा पुन्हा करा, पुन्हा पुन्हा करा.
Practice makes man perfect. मला माझे वडील लहानपणापासून सांगायचे. So yoga is nothing but every day एक मिलीमीटरने आपण पुढे जातोय का याचा प्रयत्न फक्त करत राहायचा. ठीक आहे. जेवढा वेळ तुम्ही या आसनांमध्ये कराल ना तेवढं तुमचं कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढते. ऑलरेडी अनुभवाने तर तुम्ही ऑलरेडी समृद्ध आहातच इतके वर्षांनी. सो आपण दुसऱ्या पायाने करूया. डावा पाय स्टेशनरी राहील, उजवा पाय मांडीच्या खोपणीमध्ये, हात सावकाश वर आणि नजर एका पर्टिक्युलर बिंदूमध्ये कॉन्सन्ट्रेट करायची आहे. जे ऑलरेडी अनुभवाचं शहाणपण तुम्हा सगळ्या लोकांकडे ऑलरेडी आहे. फक्त योग करून आहे ना त्याची प्रचिती आहे ना ती घरच्यांना आणि समाजाला तुम्ही देत राहू शकता. तो बघा ठाकूर साहेब बघा किती कॉन्सन्ट्रेटली ते करतायत, अतिशय सुंदर करतायत. प्रत्येकाला जमणार आहे, don't worry, hesitate होऊ नका, अटेम्प्ट करा. मी ही गोष्ट अटेम्प्ट नाही केली ना ते दुःख नको. Very good. बघा बघा त्या ताई अतिशय चांगल्या.